वडार समाज शिल्प मजूर प्रतिष्ठानतर्फे कष्टकरी आणि शारीरिक वर्ग कष्टकरी समाजाचा आपण सन्मान करत आहात दरवर्षी. आतापर्यंत पंधरा वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. व्यासपीठावर बसलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष एस एन पवार सर, माजी अध्यक्ष सुरेश धोत्रे सर आणि सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो, आता तुम्हाला अपेक्षा आहे, साहित्यिक म्हटल्यानंतर आम्हाला खूप काहीतरी सांगतील, परंतु तर वेळ कमी आहे. अभ्यासपूर्ण भाषण करण्यासाठी पाच मिनिटांमध्ये मी बोलू शकत नाही, तरीसुद्धा मी दोन मुद्द्यावर बोलतो, एक पाचच मिनिटांमध्ये संपवतो माझं मनोगत. या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाले आणि आपला समाज विकासाच्या मुख्य प्रवाहात आला नाही. याचं कारण सांगण्यासाठी मला वेळ नाही, तुम्हाला ऐकायला वेळ नाही. तरीसुद्धा भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपला समाज मागं काय ह्याचे अनेक कारणं आहेत. त्यापैकी प्रमुख कारण म्हणजे आपल्या समाजाला आरक्षणाची तरतूद नाही. समानतेचं सूत्र स्वीकारलेल्या भारतीय राजघटनेने लोककल्याणाची भूमिका स्वीकारल्यामुळे जो समाज जागा झाला तो पुढे गेला, जो समाज झोपला तो त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. सध्या आपलं समाजाचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, आपल्याला आरक्षण मिळत नाही. महाराष्ट्रामध्ये विमुक्त जाती अ म्हणून मिळतं आणि त्याच्यामध्ये आपला वाटा काय आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, तो आरक्षण दुसरेच खाऊन घेतात. आणि केंद्रामध्ये आपल्याला ओबीसी म्हणून दर्जा मिळालेला आहे, ओबीसी म्हणून आपल्याला झिरो लाभ दिला हे रोहिणी आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. मग यासाठी आपल्याला एकत्रित येणे हे काळाची गरज आहे. आपल्याला सरकारविरुद्ध संघर्ष करायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले म्हणाले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जो समाज विचार करतो तो समाज एकत्रित येतो, जो समाज एकत्रित येतो तो समाज संघटित होतो, जो समाज संघटित होतो तो समाज क्रांती करतो आणि जो समाज क्रांती करतो तो समाज विजयी होतो. आणि बोलण्यासारखं भरपूर आहे. वडार समाज भटका कधी झाला? हा मुळात आपलं साम्राज्य असलेला पराभव झाल्यानंतर जंगलात आश्रय घेतलेले लोक, दऱ्याखोऱ्यात राहणारे लोक, या लोकांना इंग्रजांनी सतराशे त्र्याण्णव रेग्युलेशन ॲक्ट खाली यांना आदिवासी असं संबोधलं गेलं. पण हे आदिवासी असताना सुद्धा भटके का झाले? तर इंग्रजांनी इंग्रजांनी या देश सोडावा म्हणून जे अनेक चळवळी झाल्या त्या चळवळीमध्ये प्रमुख चळवळ अठराशे सत्तावन्नचा बंड. अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये ज्या ज्या जाती सामील झाल्या त्या त्या जातींना इंग्रजांनी अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगार कायदा लावला आणि आपला कायमचा बंदोबस्त केला. तो कायदा स्वातंत्र्यानंतर पाच वर्षांनी रद्द झाला. ज्या दिवशी स्वतंत्र झाला त्याच दिवशी रद्द व्हायला पाहिजे होता, पासून तसं झालं नाही, पाच वर्ष उशीर लागला. आणि या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला हा कायदा मुक्त झाला म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये मुक्त विमुक्त म्हणून असं गणलं गेलो. पण विमुक्त जातीसाठी तीन टक्के आरक्षण मिळतं, त्यासाठी आपल्याला आपल्यापर्यंत आरक्षण पोहोचत नाही, ही एक व्यथा आहे. आणि केंद्रामध्ये जर आपण विचार केला तर केंद्रामध्ये आपण ओबीसी आहोत, ओबीसी आहोत. मंडल आयोगानं आपल्याला ओबीसीमध्ये घेतलं आणि मंडल आयोगाला याचिका दाखल केली, ती याचिकेचा निकाल लागला सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला. तीन हजार सहाशे चौवेचाळीस जातीपैकी सतराशे चौसष्ट जाती पात्र ठरल्या. एकोणीसशे ऐंशीनं ते डिलीट केलं आणि एकोणीसशे ऐंशी लोक आमच्यावर अन्याय झाला म्हणून सरकारकडे मागणी करत होते. मग याचा अभ्यास करण्यासाठी मंडल आयोगाची निर्मिती झाली. मंडल आयोग एक जानेवारी एकोणीसशेला लागू झालं आणि रिपोर्ट एकतीस डिसेंबर ऐंशीला लागू झालं, पण ती इम्प्लिमेंटेशन मात्र दहा वर्ष लागली. व्ही पी सिंग पंतप्रधान झाल्यानंतर सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला हा आयोग ला लागू झाला आणि त्यामुळं आपला काय त्याच्यामध्ये फायदा झाला नाही. आणि मग याचा अभ्यास करण्यासाठी रोहिणी रोहिणी आयोगाची निर्मिती झाली. आताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी दोन ऑक्टोबर दोन हजार सतराला रोहिणी आयोगाची स्थापना केली. रोहिणी आयोगाने या देशामधले सर्व जातींचा अभ्यास केला. दोन हजार सहाशे तेहतीस जाती आढळून आल्या आणि या सत्तावीस टक्क्याचं आरक्षण, दोनच मिनिट, या सत्तावीस टक्क्याचं आरक्षण कुणी खाल्लं तर जे स्ट्रॉंग जाती आहेत ओबीसीमधल्या सोळाशे चौऱ्याहत्तर जातीने सव्वीस टक्के आरक्षण खाऊन घेतलं आणि पाचशे चौतीस आणि तीनशे अठ्ठावीस जातींना अंशतः मिळालं आणि जे उरलेले सत्त्याण्णव जाती आहेत ते आपण भटके लोक आहोत, या भटक्या लोकांना झिरो लाभ मिळाला. हे इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. जोपर्यंत आपल्याला एस सी एस टीसाठी विरोध झालाच नाही त्यांना फायदा मिळाला, पण ओबीसीसाठी मात्र प्रचंड प्रमाणात विरोध होतोय. भटक्यांना या विकासाच्या मुख्य प्रवाहात येऊ नये म्हणून एक नवीन षडयंत्र रचलं जात आहे. सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही. त्यासाठी वडार समाज हा एकत्रित आला पाहिजे. यासाठी मागच्या महिन्यामध्ये सुरेश धोत्रे साहेबांच्या बंगल्यावर आपल्या सगळ्यांची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये सर्व संघटनांनी एकत्रित यायला पाहिजे अशी त्यांनी हाक मारली, परंतु काही लोक तयार झालेले आहेत. यापुढे सुद्धा असंच आपल्याला एकत्रित आल्याशिवाय आपल्याला पुढचं पाऊल टाकता येणार नाही. आणि इथं ऐकण्याच्या मनस्थितीने उशीर खूप झालेला आहे आणि पुढं मी जास्त बोलत नाही, मी इथं थांबतो. धन्यवाद. जय वडार.